नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे आपण थोडंसं आपल्या शरीराचं ऐकून घेतो, वृद्धत्व समजून घेतो आणि दैनंदिन कामांमध्ये पुन्हा हलकेपणा शोधण्याचा प्रयत्न करतो. सात गोष्टी बरेच लोक कधीही मोठ्याने बोलतही नाहीत, परंतु जवळजवळ प्रत्येकाला आतून खोलवर जाणवतं. ती जाणीव अशी आहे की शरीर आता पूर्वीसारखं पालन करत नाही. जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा सर्व काही ठीक वाटतं, परंतु तुम्ही उभं राहण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमचा गुडघा क्षणभर थांबतो, तुमचे सांधे कडक होतात आणि तो परिचित विचार मनात येतो. कदाचित आपण हळूहळू ते स्वीकारायला शिकतो. सांधेदुखी ही वृद्धत्वाचा एक भाग आहे हे स्वीकारतो. चालणं हळू होईल, अधिक कडकपणा येईल आणि वेदना कायम राहतील हे स्वीकारतो आणि हे सामान्य आहे. पण जर तुम्ही काळजीपूर्वक पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते, प्रत्येक वृद्ध व्यक्ती अशी नसते. तुम्ही तुमच्या वयाचे काही लोक पाहिले असतील जे त्यांच्या आरोग्याबद्दल जास्त चर्चा करत नाही, आजारपणाच्या गोष्टी सांगत नाहीत, परंतु त्यांचे पावले मजबूत असतात. ते स्वतः बाजारात जातात, स्वतःचं अन्न स्वतः शिजवतात आणि कोणत्याही साथीदाराशिवाय त्यांचं दैनंदिन कामही करतात. त्यांच्याकडे कोणतेही गुंतागुंतीचं रहस्य नाही, ते कोणतेही गुंतागुंतीचे विधी पाळत नाही किंवा ते कोणत्याही महागड्या उपचारांमागे धावतही नाही. तर ते दररोज जे करतात त्यात फरक कुठे आहे? ते इतकं सोपं, इतके परिचित आहेत की आपल्यापैकी बहुतेक जण त्याकडे दुर्लक्ष करतात. असं मानलं जातं की मजबूत सांध्यांसाठी आपल्याला अधिक कॅल्शियम आणि अधिक पूरक आहारांची आवश्यकता असते, परंतु काही लोकांना असं सांगितलं जातं की सांध्यांना फक्त पोषक तत्वांचीच नाही तर योग्य पोषणाची आवश्यकता असते आणि हे पोषण फार्मसीमधून नाही तर तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघरातून येतं. दुर्दैवाने या गोष्टी इतक्या स्वस्त आणि सहज उपलब्ध आहेत की आपण त्या गांभीर्याने घेत नाही. जेव्हा वेदना वाढतात तेव्हा सांधे कमकुवत होतात आणि चालणं कठीण होतं, तेव्हाच आपल्याला त्या आठवतात. जर जे लोक दीर्घ आणि सक्रिय आयुष्य जगतात त्यांनी त्या शांतपणे आणि नियमितपणे स्वीकारल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा चार गोष्टी शेअर करेन ज्या कदाचित चांगल्या असतील. आता अन्नापासून सुरुवात करूया. दीर्घायुषी लोक दररोज वापरत असलेली पहिली गोष्ट म्हणजे मेथीचे दाणे. मेथी जवळजवळ प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरामध्ये असतेच, परंतु ती बहुतेकदा एक साधा मसाला म्हणून वापरली जाते आणि नंतर ती विसरली जाते. खूप कमी लोकांना माहिती आहे की या लहान बियांचा थेट संबंध गुडघा, पाठीचा कणा आणि सकाळी कडकपणाशी आहे आणि येथूनच आपली कहाणी सुरू होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दीर्घकाळ जगणारे लोक मेथीचं सेवन फक्त तेव्हाच करत नाही जेव्हा त्यांचे सांधे खूप दुखू लागतात. सांध्यांमध्ये जळजळ होण्यापासून रोखण्यासाठी ते खूप आधीपासून ते एक शांत आणि नियमित सवय म्हणून स्वीकारतात.
साठ वर्षानंतर बहुतेक सांधेदुखी हाडांपासून नाही तर आतल्या सौम्य पण सततच्या जळजळीपासून सुरू होते. सुरुवातीला ते ओळखणं कठीण असतं. सकाळी उठल्यावर थोडा कडकपणा, उभं राहताना थोडीशी वेदना आणि नंतर हळूहळू तीच वेदना कायमची होते. मेथी ही जळजळ शांत करते. ती केवळ वेदना कमी करत नाही तर शरीराच्या नैसर्गिक दाहक प्रतिसादाचं संतुलन साधण्यास मदत करते. म्हणूनच नियमितपणे मेथी खाणारे वृद्ध लोक अनेकदा सांगतात की त्यांचे सांधे हलके वाटतात, वेदना कमी झाल्या असं आहेत असं नाही. पण येथे एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मेथी कशी घेतली जाते यावर फार फायदे अवलंबून असतात, फक्त ती अन्नामध्ये समाविष्ट केली की नाही यावर नाही. बरेच लोक मेथी खातात पण त्याचे परिणाम जाणवत नाहीत, कारण एकतर पद्धत चुकीची आहे आणि नियमितता नाही. दीर्घायुषी लोक वापरत असलेली पद्धत खूप सोपी आहे. ते थेट सुकी मेथी चघळत नाही किंवा त्यांच्या जेवणामध्ये जास्त प्रमाणामध्ये ती घालतही नाही. ते फक्त एक चमचा मेथीचे दाणे रात्रभर स्वच्छ पाण्यामध्ये भिजवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्यांचं पोट जवळजवळ रिकामं असतं तेव्हा ते पाणी पितात आणि हळूहळू भिजवलेल्या बिया काही चावतात. मेथी रात्रभर भिजवल्याने ती पचनास सोपी होते, पोटावर भार पडत नाही आणि त्यातील फायदेशीर घटक शरीराद्वारे चांगले शोषले जातात. मेथी खाण्याची वेळ देखील खूप महत्त्वाची आहे, कारण त्यावेळी सांधे सर्वात कडक असतात, म्हणून शरीराला त्याचे फायदे हळूहळू पण स्पष्टपणे जाणवू लागतात. जे लोक दीर्घायुष्य आहेत ते एक किंवा दोन दिवसांनी हार मानत नाही. ते दररोज सकाळी हात धुणं ही एक सवय बनवतात. जास्त प्रमाणामध्ये नाही, घाई नाही, फक्त नियमितता. काही आठवड्यानंतर अनेकांना असं वाटू लागतं की सकाळी उठणं थोडं सोपं झालं आहे आणि सांधे कडक होत आहेत, विशेषतः गुडघे आणि घोट्यांमध्ये. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जितके जास्त मेथी द्याल तितकं चांगलं. जास्त मेथी घेतल्याने जडपणा, गॅस आणि अस्वस्थता येते हे खरं नाही, विशेषतः ज्यांना पचनशक्ती कमकुवत आहे त्यांच्यामध्ये. म्हणून कमी प्रमाणामध्ये पण नियमितपणे वापरणं ही पद्धत आहे जी लोक दीर्घकाळ निरोगी राहतात. जर तुमचं वय साठ वर्षांपेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला वाटत असेल की तुमचे सांधे पूर्वीसारखे लवचिक नाहीत, तर मेथीकडे औषध म्हणून नाही तर वेदना सहन करणारा मित्र म्हणून पहा. तीव्र वेदना होण्याची वाट पाहू नका. सांधे दारांसारखे असतात. जर त्यावर वेळेवर तेल मिळालं नाही तर ते खूप सहजपणे उघडतात. आणि जर आज तुम्ही ही पद्धत पहिल्यांदाच ऐकत असाल तर खाली कमेंटमध्ये नंबर वन लिहा. मी इतर लोक हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करतील हे नक्की सांगते. आपण दुसऱ्या एका अन्नपदार्थाकडे वळूया. एक असा पदार्थ जो बऱ्याच काळापासून निरोगी आयुष्य जगणाऱ्यांच्या स्वयंपाकघरातून जवळजवळ कधीच गहाळ होत नाही.
आणि अनेक वृद्धांनाही तोच पदार्थ घाबरतो. त्याचं नाव ऐकताच लोक डोकं हलवतात. त्यांना वाटतं की यामुळे वजन वाढेल आणि शरीराचं वजन वाढेल. गाईच्या दुधापासून बनवलेलं पारंपरिक देशी तूप हे विनाकारण भीतीदायक आहे. वर्षानुवर्ष आपल्याला शिकवलं जातं की चरबी वाईट आहे, तूप खाल्ल्याने शरीर जड होतं आणि सांध्यांवर जास्त दबाव येतो. म्हणून सांधेदुखी सुरू होताच अनेक लोकांची पहिली प्रतिक्रिया म्हणजे त्यांच्या आहारातून तूप पूर्णपणे काढून टाकणं. परंतु ज्याकडे फार कमी लोक लक्ष देतात ते म्हणजे दीर्घ आयुष्य जगणारे लोक अगदी उलट करतात. ते जास्त तूप खात नाहीत आणि ते पूर्णपणे सोडून देत नाही. आपले सांधे फक्त हाडांपासून बनलेले नसतात. प्रत्येक सांध्यामध्ये सांधेद्रव आणि मऊ ऊती असतात, ज्याला सुरळीत हालचाल करण्यासाठी पोषण आवश्यक असतं. जेव्हा शरीराला बराच काळ चांगल्या चरबीची आवश्यकता असते तेव्हा हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की शरीराला योग्यरित्या कार्य करण्यासाठी ते आवश्यक आहे. जर शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर हे ऊती हळूहळू सुकू लागतात, थकवा वाढतो आणि वेदना सुरू होतात. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कितीही कॅल्शियम घेतलं तरी सांधे गुळगुळीत राहतात. जे लोक दीर्घकाळ जगले आहेत त्यांना हे चांगलं समजतं. त्यांच्यासाठी तूप हे सांध्यांसाठी एक नैसर्गिक वंगण आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते फक्त पारंपरिक शुद्ध तूप वापरतात आणि ते देखील खूप कमी प्रमाणामध्ये. तूप वापरण्याची त्यांची पद्धत देखील सामान्य खाण्याच्या सवयींपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. ते तुपामध्ये तळलेलं अन्न खात नाही किंवा रात्री उशिरा तूप घेत नाही. बहुतेक दीर्घायुषी वृद्ध लोक सकाळी किंवा दुपारी पचनसंस्था उत्तम प्रकारे काम करत असताना तूप घेतात. कधीकधी गरम अन्नामध्ये किंवा गरम भातासोबत थोड्या प्रमाणामध्ये मिसळता येतं, जेणेकरून शरीर ते सहजपणे शोषू शकेल. तूप योग्यरित्या घेतल्याने शरीर जड होत नाही, उलट ते सांध्यांच्या हालचालींना वंगण घालतं आणि कोरडेपणाची भावना कमी करतं, विशेषतः गुडघे आणि कमरेमध्ये. अनेक वृद्धांनी लक्षात घेतलं आहे की जेव्हा तुम्ही मर्यादित प्रमाणामध्ये तूप नियमितपणे सेवन केलं तर बसण्याचा आणि उठण्याचा त्रास हळूहळू कमी होतो आणि चालणं सोपं होतं. दीर्घायुषी लोक असे करत नाही. ते पारंपरिक नैसर्गिक पिवळं तूप निवडतात, ज्याचा सुगंध सौम्य असतो आणि ते प्रमाणाकडे बारकाईने लक्ष देतात. दररोज थोडंसं तूप पुरेसं आहे, परंतु जर ते नसेल तर तुम्ही ते उघडताच दरवाजे दार कर्कश होऊ लागते. जर तुम्ही सांध्यांच्या समस्यांच्या भीतीने तूप पूर्णपणे सोडून दिलं असेल तर कदाचित पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. सर्व चरबी हानिकारक नसते. समस्या तुपात नाही, ती तुम्ही ते कसे वापरता यात आहे. स्वतःला विचारा की तुम्हाला तुपाची भीती वाटते का, कारण तुमच्या शरीराने खरोखरच सूचित केलं आहे की तुम्ही ते वर्षानुवर्षे ऐकलं आहे म्हणून. कधीकधी आपल्याला फक्त शरीराला पूर्वीसारखं परत आणावं लागतं. जर तुम्ही सांध्यांसाठी तूप खरोखर स्वीकारण्यास तयार असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये क्रमांक दोन लिहा. आता पुढे आपण अशाच एका हिरव्या पानाबद्दल चर्चा करू जे अनेक लोकांच्या घरासमोर उगवतं, परंतु हाडं आणि सांध्यांसाठी क्वचितच योग्यरित्या वापरलं जातं. ते दुर्मिळ किंवा महाग अजिबात नाही, ते अनेक ठिकाणी उपलब्ध आहे, अगदी इथेही. पण त्याच्या ओळखीमुळे बरेच लोक कल्पनाही करत नाही की त्याचा त्यांच्या सांध्यांशी थेट संबंध असू शकतो. ते पान म्हणजे सरबत, ज्याला मोरिंगा असं म्हटलं जातं, म्हणजेच शेवग्याच्या शेवग्याच्या शेंगांचं जे झाड असतं त्याचा पाला. अनेक वृद्धांच्या आठवणींमध्ये मोरिंगा ही एक साधी पालेभाजी आहे जी ते जास्त गरम झाल्यावर सूपमध्ये घालत असत. जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर एक अतिशय मनोरंजक गोष्ट समोर येते. जे लोक जास्त आयुष्य जगतात ते सहसा जास्त मांस खात नाही, जास्त दूध पित नाही किंवा कॅल्शियमच्या गोळ्यांवर अवलंबून राहत नाही. ते सर्वात जास्त नियमितपणे जे खातात ते म्हणजे गडद हिरव्या पालेभाज्या आणि सरबत. हे त्यापैकी एक आहे, कारण सोपं आहे. हाडं आणि सांध्यांना फक्त कॅल्शियमची आवश्यकता नसते, त्यांना अशा वातावरणाची आवश्यकता असते ज्यामध्ये खनिज योग्यरित्या शोषलं जाऊ शकतं. मोरिंगाची पाने केवळ खनिजे प्रदान करत नाहीत, तर सौम्य जळजळ कमी करण्यास, स्नायू आणि अस्थिबंधनांना आधार देण्यास देखील मदत करतात आणि हेच सांधे स्थिर ठेवतात. जेव्हा सांध्यांभोवती ऊती मजबूत असतात तेव्हा सांध्यांवरील दाब आपोआप कमी होतो. परंतु इतर पदार्थांप्रमाणे ते फक्त अन्नाबद्दल नाही, तर ते कसे खाल्ले जाते याबद्दल आहे. बरेच लोक मोरिंगा बराच वेळ शिजवतात, तो खूप कमी खातात आणि नंतर म्हणतात की त्याचा काहीच उपयोग झाला नाही. दीर्घायुषी लोक असं नाही करत. ते मोरिंगा सोप्या आणि सौम्य पद्धतीने वापरतात. कोवळी पाने स्वच्छ धुवून ती मऊ करण्यासाठी उकळतात. पोषक तत्वे नष्ट होऊ नयेत म्हणून ते जास्त वेळ शिजवतही नाही. काही लोक फक्त सूप पितात, तर काही पाने देखील खातात, परंतु नेहमी गरम, जेणेकरून शरीर ते सहजपणे शोषू शकेल. नियमितता देखील तितकीच महत्त्वाची आहे. दीर्घायुषी लोक एका दिवसानंतर ते खाणे थांबवत नाही. ते त्यांच्या आहाराचा एक नैसर्गिक भाग बनवतात. आठवड्यातून काही वेळा ते सेवन करतात, रोग बरा करण्यासाठी औषध म्हणून नाही, तर दैनंदिन दिनचर्या म्हणून. कमकुवत पचन असलेल्यांनी कमी प्रमाणामध्ये घ्यावं, हळूहळू चावावं आणि शरीराची प्रतिक्रिया द्यावी, ऐकावी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते मोरिंगा सेवन करतात. जड जेवण टाळा. शरीराचा ताण कमी करण्यासाठी साध्या पदार्थांसोबत ते खा. जेव्हा पचन हलकं असतं तेव्हा त्याचे फायदे सांध्यांपर्यंत देखील पोहोचतात, कारण जड अन्न पचवण्यापासून शरीराची ऊर्जा वळवली जात नाही. जर तुम्हाला वाटत असेल की पानांचा सांध्यांसाठी काय परिणाम होतो, तर लक्षात ठेवा, सांधे रात्रभर कमकुवत होत नाहीत. ते वर्षानुवर्षे लहान लहान सवयींमुळे कमकुवत होतात आणि त्याच छोट्या छोट्या सवयी त्यांना पुन्हा मजबूत करू शकतात. जर तुमच्या घराजवळ मोरिंगाचं झाड असेल तर तुम्हाला कदाचित इतरत्र पाहण्याची गरजही नाही. तुम्हाला महागड्या कोणत्याही गोष्टींची गरज नाही, तर नियमितपणाची. जेव्हा तुम्ही अशा साध्या पदार्थांचा आदर करायला सुरुवात करता तेव्हा तुमचं शरीर शांतपणे पण शाश्वतपणे प्रतिसाद देतं. पुढे व्हिडिओमध्ये आपण अशा गोष्टीवरती चर्चा करूया जे जवळजवळ सर्वांनाच माहीत आहे आणि वापरलं जातं, परंतु सांधे हलके ठेवण्यासाठी ते योग्यरित्या कसं वापरावं हे फार कमी लोकांना माहीत आहे किंवा समजतं. आज आपण ज्या चौथ्या अन्नावरती चर्चा करत आहोत ते जवळजवळ प्रत्येक कुटुंबाला माहीत आहे. ते दररोजच्या जेवणामध्ये, घरगुती उपचारांमध्ये आणि आरोग्याशी संबंधित सल्ल्यांमध्ये आढळतं. ते म्हणजे हळद, विशेष काळी मिरीसोबत घेतलेली हळद. हे ऐकून बरेच लोक विचार करतात की ही एक अतिशय सामान्य गोष्ट आहे, त्यात नवीन काय आहे? पण या विचारसरणीमुळे अनेकदा हळदीला सांध्यांसाठी त्याची खरी प्रभावितता दिसून येत नाही. दीर्घायुषी लोक नेहमीप्रमाणे हळदीचा वापर करत नाही. गरज पडल्यास ती खा, नसल्यास ती टाकून द्या. वेदना तीव्र झाल्यावरच ते हळदीचा वापर करतात. त्यांच्यासाठी हळद त्यांच्या शरीराच्या काळजीची दिनचर्येचा एक नियमित भाग आहे, विशेषतः वर्षानुवर्षे सांध्यांमध्ये लपलेली जळजळ होण्यापासून रोखण्यासाठी. एक गोष्ट ज्याकडे फार कमी लक्ष देतात ती गोष्ट म्हणजे तर ती दीर्घकालीन सौम्य जळजळीमुळे होत असते. सुरुवातीला सकाळी सांधे थोडे गरम कडक वाटतात, नंतर हवामान बदलताच वेदना वाढत जातात आणि हळदीमध्ये ही जळजळ कमी करण्याची क्षमता असते, परंतु ती योग्यरित्या वापरली तरच. सर्वात सामान्य चूक म्हणजे फक्त हळदीचा वापर. दीर्घायुषी लोक असं करत नाही, ते नेहमी त्यात थोडी काळी मिरी मिसळतात, कारण आपलं शरीर हळदीचे सक्रिय घटक योग्यरित्या शोषू शकत नाही. जर सकाळी काळी मिरी वापरली तर ती गंभीर वेदना देऊ शकते. फक्त थोडी काळी मिरी हळदीचे खरे गुणधर्म वाढवू शकते. त्यांची पा वापरण्याची पद्धत देखील खूप सोपी आहे. ते कच्ची हळद जास्त खातात, तयार पावडर नाही. सर्वात सामान्य पद्धत म्हणजे शरीराला हळद चांगल्या प्रकारे शोषता येते तेव्हा गरम किंवा गरम अन्नासोबत घेणं. दीर्घायुषी वृद्ध लोक बहुतेकदा सकाळी किंवा दुपारी पचनसंस्था मजबूत असताना हळद घेतात आणि रात्री उशिरा ती घेणं टाळतात. एक सुप्रसिद्ध पद्धत म्हणजे गरम पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळणं, चिमूटभर काळी मिरी आणि थोड्या प्रमाणामध्ये नैसर्गिक चरबी घालणं, जेणेकरून शरीर हे चांगलं शोषू शकेल. जास्त किंवा मग जास्त तिखट चव नाही, फक्त हळूहळू प्या आणि शरीरामध्ये पसरणारी उष्णता जाणून घ्या. ही पद्धत तात्काळ वेदना कमी करण्यासाठी नाही, तर कालांतराने सांध्यांना आराम देण्यासाठी आहे, विशेषतः सकाळी कडकपणा किंवा जडपणा कमी करण्यासाठी. जे लोक दीर्घकाळ जगले आहेत त्यांना हे देखील माहीत आहे की जास्त हळद नेहमी चांगली नसते. यामुळे शरीराची उष्णता वाढू शकते आणि पोटात जळजळही होऊ शकते, विशेषतः वृद्धांमध्ये. म्हणून ते हळद कमी प्रमाणामध्ये घेतात, कधीकधी आठवड्यातून काही वेळा, परंतु नियमितपणे बराच काळ.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा शरीर खूप थकलेलं असतं किंवा पोट खूप भरलेलं असतं तेव्हा ते हळद घेत नाही, जे शरीराला हलकं ठेवतात, जेणेकरून हळद त्याचं काम योग्यरित्या करू शकेल. जेव्हा शरीराला पचनाच्या जड प्रक्रियेचा सामना करावा लागत नाही तेव्हा सांध्यांनाही विश्रांती आणि बरं होण्याची संधी मिळते. जर तुम्ही आधी हळद घेतली असेल आणि तुम्हाला कोणताही महत्त्वपूर्ण परिणाम जाणवला नसेल तर समस्या हळदीची नसून ती वापरण्याच्या पद्धतीची असू शकते. हळद हा तात्काळ चमत्कार नाही आहे, तर ती एक धीरगंभीर मित्रासारखी आहे जी शांतपणे आणि हळूहळू शरीराला आधार देते. तुम्हाला फक्त त्याला योग्य संधी द्यायची आहे. जर तुम्हाला सांध्यांसाठी नैसर्गिक आणि समग्र उपायांमध्ये खरोखर रस असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये चार नंबर नक्की लिहा. मी नुकतीच चर्चा केलेल्या चारही पदार्थांमध्ये एक गोष्ट समान आहे, त्यांचा तीव्र परिणाम होत नाही. परंतु आता येथे एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट करण्यासाठी आपल्याला थोडा वेळ काढावा लागेल. तुम्ही ऐकलेले चार पदार्थ औषध नाहीत किंवा ते काही दिवसांमध्ये सांधे बदलू शकणारे उपाय नाहीत. योग्य खाणं सांधे खरोखर स्थिर करण्यासाठी पुरेसे नाही. कदाचित तुम्हीही हे अनुभवलं असेल. जेव्हा तुम्ही तुमच्या आहाराकडे थोडं अधिक लक्ष देऊ लागता तेव्हा सांधेदुखी कमी होते असं दिसतं. पण बसताना किंवा उठताना सिग्नलची वाट पाहत जडपणा अजूनही काम राहत कायम राहतो. आपले सांधे दाराच्या कड्यांसारखे असतात. तुम्ही कितीही तेल लावलं तरी द जर दरवाजे दार उघडले नाही तर कड्या अजूनही अडकतात. दीर्घायुषी लोक हे चांगलं समजतात. सांध्यानंतर या सांध्यांवरती लक्ष केंद्रित करा, जिथे तुम्ही जे खाता त्याचा परिणाम दिसून येतो. वेदनांच्या भीतीने बरेच वृद्ध लोक हे क्षेत्र वगळतात, परंतु ही भीती सांधे जलद कडक करते. दीर्घायुषी लोक त्यांचे सांधे सर्व प्रथम पूर्णपणे बरे होण्याची वाट पाहत नाही. आता ते काय करतात तर बघा, यासाठी थोडासा व्यायामसुद्धा महत्त्वाचा आहे. खुर्चीवर बसताना तुमचे घोटे हळुवारपणे फिरवा, तुमचे गुडघे सरळ करा आणि नंतर त्यांना हळूहळू वाकवा. मोजणी नाही, कोणतेही कठोर नियम नाहीत, फक्त तुमच्या शरीराचा ऐका. जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर थांबा आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरुवात करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही किती केलं हे नाही, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ते नियमितपणे केलं की नाही हे आहे. जे लोक दीर्घ आयुष्य जगतात ते स्वतःवर दबाव आणत नाही, ते हालचाल जीवनाचा एक नैसर्गिक भाग म्हणून स्वीकारतात, जसं की उठणं, बसणं, घराभोवती काही पावलं चालणं. जेव्हा तुमचा आहार हलका असतो, तुमचे सांधे योग्यरित्या पोषित होतात आणि तुमचं शरीर दररोज थोडं हलतं, तेव्हा तुम्हाला खूप लहान बदल जाणवू लागतात. एके दिवशी सकाळी उठणं सोपं वाटतं, दुसऱ्या दिवशी तुमचा त्रास कमी होतो आणि हळूहळू तुमचा आत्मविश्वासही परत येतो. शेवटी मी तुमच्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट शेअर करू इच्छिते, ती म्हणजे अन्न किंवा व्यायाम नाही, तुमचं शरीर तुमचं वय काहीही असो सुधारू शकतो असा विश्वास. आज हा व्हिडिओ संपण्यापूर्वी तुम्ही क्षणभर स्वतःला विचारा, असं मला वाटतं. काळजी करू नका, स्वतःला दोष देऊ नका. फक्त हे समजून घ्या की तुमचं शरीर अजूनही तुमच्यासोबत आहे, अजूनही दररोज प्रयत्न करत आहे आणि अजूनही बदल करण्यास सक्षम आहे. वय ही शिक्षा नाही आणि सांधेदुखी तुमच्या स्वातंत्र्यात अडथळा नाही. अनेकांनी असं गृहीत धरलं आहे की स्वीकृती हा एकमेव मार्ग आहे, परंतु जे लोक दीर्घ आणि सक्रिय आयुष्य जगतात त्यांनी उलट सिद्ध केलं आहे. ते त्यांच्याशी त्यांच्या शरीराशी लढत नाहीत, ते त्यांचं ऐकतात. ते स्वतःला जास्त दबाव आणण्याचा आणि किंवा मग जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु धीराने, लहान गोष्टींनी त्यांच्या शरीराची काळजी घेतात. जर तुम्हाला आज फक्त एक गोष्ट आठवत असेल तर ते लक्षात ठेवा. तुमचं शरीर परिपूर्णतेची मागणी करत नाही, ते तुम्हाला फक्त त्याकडे दुर्लक्ष करू नका असं सांगतं. जर तुम्ही थोडंसं हलकं खाणं, थोडे अधिक नियमितपणे हालचाल करणं आणि तुम्ही निरोगी राहण्यास पात्र आहात असा विश्वास जर ठेवला तर ही छोटी गोष्ट, छोटी पावले मोठा बदल घडवून आणतात. जर हा तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.